शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरानजीक वसलेल्या शिवनेरी या डोंगरावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी जिजाऊ यांच्या पोटी झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाल्यावर शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघडा वाजत होता. शिवाजी हे नाव त्यांना शिवाई देवीच्या नावावरून देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोरले बंधू संभाजीराजे होते. हे जास्त काळ त्यांच्या वडिलांसोबत म्हणजेच छत्रपती शहाजीराजेंसह राहायचे. छत्रपती शहाजीराजे यांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई मोहिते होत्या, ज्यांच्यापासून शहाजीराजांना एकोजीराव नावाचे पुत्र रत्न झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजाऊ या जाधव कुळातील जन्मलेल्या विलक्षण प्रतिभावान महिला होत्या. छत्रपती शिवाजी महाराज एक सामर्थ्यवान सामंत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तित्वावर त्यांच्या आईवडिलांचा खूप प्रभाव होता. लहानग्या वयातच त्यांना त्या काळातील वातावरण आणि घटनांची खूप चांगली जाण होती. सत्ताधारी वर्गावर ते फार चिडायचे आणि अस्वस्थ व्हायचे. स्वातंत्र्याची ज्योत लहानपणापासूनच त्यांच्या मनात पेटली. त्यांनी आपले काही विश्वासू मित्र एकत्र केले. जसं जसं वय वाढले, परकीय सत्तेचे बंधन तोडण्याचा त्यांचा संकल्प अधिकच दृढ होत गेला.